नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझ्याकडील ही जी एक रिकामी झालेली फ्रुटीची बॉटल आहे त्याच्यापासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा अशी रिकामी झालेली बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता ही प्लॅस्टिकची बॉटल आपल्याला या ठिकाणी कट करायची आहे, त्यासाठी मी चाकू घेतलेला आहे. हा चाकू मी गरम केलेला आहे. आता आपण चाकूने ही बॉटल या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे बॉटलचा वरचा भाग आपण कट करून घेतलेला आहे. हा आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता ही जी बॉटल आहे ती व्यवस्थितपणे आपल्याला कैचीने कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा बॉटलचा खालचा भाग आहे तो आपण व्यवस्थितपणे कट करून घेतलेला आहे. आता या बॉटलला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी येथे मी ॲक्रेलिक कलरचा वापर करणार आहे. त्यासाठी येथे मी येलो कलरचा कलर घेतलेला आहे. आता हा कलर आपण ब्रशच्या साहाय्याने बॉटलच्या बाहेरच्या बाजूला करून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला जे कलर्स आवडतात ते कलर्स तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने येथे मी हा कलर करून घेतलेला आहे. कलर आता आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला डिझाईन करायचे आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी थ्री डी आउटलाइनर घेतलेला आहे. त्याच्या साहाय्याने याच्यावरती मी डिझाईन करून घेत आहे. याच्यावरती मी अशी पानांची डिझाईन करून त्याच्यावरती रेड कलरचे फ्लावर्स बनवलेले आहेत. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने डॉटची डिझाईन थोडीशी खालच्या आणि वरच्या बाजूला करून घेऊया. अशा प्रकारे साधी सिंपल पण दिसायला खूप सुंदर दिसणारी अशी ही डिझाईन आपण याच्यावरती करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. पाणी घालून याच्यामध्ये मी झाड लावणार आहे. याचा उपयोग मी प्लांटर सारखा करणार आहे. त्यासाठी येथे मी मनी प्लांट घेतलेला आहे. तुम्हाला जर का याच्यामध्ये माती घालून झाड लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने याच्यामध्ये मी मनी प्लांट लावलेला आहे. हा मनी प्लांट या बॉटलमध्ये लावल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे अगदी घरच्या घरी आपण विकतच्या सारखा असा हा प्लांटर बनवलेला आहे. अशा प्रकारचा सुंदर असा हा प्लांटर आपण फ्रुटीच्या बॉटलपासून बनवलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.